कुपवाड M I D C परिसरात पैशाच्या वादातून मित्रानेच डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना घडली आहे. मयूर सचिन साठे, राहणार सोनी, तालुका मिरज असे मृत तरुणाचे नाव असून पैशाच्या वादातून खुनाचा प्रकार घडला आहे. यातील आरोपी प्रताप राजेंद्र चव्हाण, राहणार सोनी हा स्वतःहून कुपवाड पोलिसात हजर झाला. बुधवारी रात्री दोघात वाद होऊन त्याचे पर्यवसान खुनात झाले. कुपवाड एम I D C मधल्या वीज महावितरण कार्यालयाच्या जवळ ही घटना घडली. गुरुवारी सकाळी ही घटना समजताच कुपवाड M I D C police ठाण्याचं पथक घटनास्थळी दाखल होऊन मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. बुधवारी रात्री एका हॉटेलमध्ये दोघेजण दारू पिल्यानंतर त्यांच्यात पैशाच्या कारणावरून वाद झाला. लहानपणापासून हे दोघेजण मित्र होते. मृत मयूर साठे हा वॉचमन म्हणून काम करत होता. अधिक तपास कुपवाड M I D C police करीत आहेत.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज M I D C Kupwad police station येथे भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक अन्वये एक गुन्हा दाखल करण्याची नोंद प्रक्रिया सुरू आहे. यामध्ये आमच्याकडे जी प्राथमिक माहिती आलेली आहे त्यानुसार मयत मयूर सचिन साठे, राहणार सोनी, तालुका मिरज, याचा खून झाल्याची घटना आम्हाला कळाली. आता यातील जो आरोपी आहे तो सुद्धा आमच्या ताब्यात आहे. त्यानंतर यामध्ये गुन्हे तपास करण्याची प्रक्रिया आणि गुन्हे नोंद करण्याची प्रक्रिया जी आहे ती M I D C Kupwad police station येथे सुरू आहे.